Hello friends, Chhaya's किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण टेस्टी अशी रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
खानदेशी पद्धतीचं कैरीचं लोणचं आज आपण बनवणार आहोत. येथे मी 1 किलो कैरी स्वच्छ धुवून आणि फोडून आणलेली आहे. आता याला पुसून घेऊया. येथे मी सर्व कैरी छान पुसून घेतली आहे. गॅसवर मी अर्धा लिटर तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. 10-12 मिनिटांनी बघू शकता तेल छान गरम झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊ. आता लोणच्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेत आहे. मिक्सर जारमध्ये मी 1 वाटी लसूण निसलेला घालून घेतला आहे. आता याला बारीक वाटून घेतला आहे. आता लसूण काढून घेऊया. 1 वाटी मोहरीची डाळ घेतली आहे. येथे मी 1 चमचा मेथीदाणे, दालचिनी, लवंग, मिरे हे 5-6 आणि इलायची आणि 1 चमचा बडीशेप घेतली आहे. आता हे सर्व मिक्सर जारमध्ये घालून याची जाडसर याला वाटून घेणार आहे किंवा याला कुटून पण घेऊ शकता. आता हे सर्व छान जाडसर वाटून घेतलं आहे. हे पण ताटामध्ये काढून घेऊ. 2 चमचे लाल मिरची पावडर घेत आहे. 4 चमचे मीठ घेत आहे आणि 2 चमचे हळद. आता यामध्ये गरम केलेलं तेल घालून घेऊया. सुरुवातीला तेल लसणामध्ये घालून घेऊ. सर्व मसाल्यामध्ये तेल घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊ. सर्व मसाल्यामध्ये तेल घालून एकसारखं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले जळणार नाहीत.
सर्व मसाल्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊया. सर्व मसाल्यामध्ये गरम तेल घालून छान मिक्स करून घेतलं आहे. बघू शकता लोणच्यासाठी लागणारा मसाला आपला तयार आहे. आता हा मसाला आपण थंड करण्यासाठी ठेवून देऊ. एक तासानंतर पाहू शकता लोणच्याचा मसाला पूर्ण थंड झालेला आहे. आता यामध्ये आपण पुसून घेतलेल्या कैरीच्या फोडी घालून घेऊया. आता याला चांगलं हलवून घेऊ. बघू शकता लोणच्यासाठी लागणारा मसाला आपला छान परफेक्ट झालेला आहे. सर्व कैरी आपण मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेतली आहे. आपलं लोणचं तयार आहे, खूप छान झालेलं आहे. आता याला आपण बरणीमध्ये भरून घेऊया. जर तुम्हाला आंबट, गोड, तिखट असं लोणचं आवडत असेल तर यामध्ये तुम्ही गूळ पण घालून घेऊ शकता. येथे मी चिनी मातीची बरणी घासून स्वच्छ धुवून 2 दिवस उन्हाला सुकून घेतली आहे. आता यामध्ये लोणचं भरून घेऊया, त्यामुळे आपलं लोणचं खराब होणार नाही, वर्षभर छान टिकल. लोणचं खूप छान झालेलं आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत.